Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
कोटंबी घाटात WB19-H-5715 या खाजगी लक्झरी बसचा भीषण अपघात. पेठ तालुक्यातील कोटंबी घाटात वळणावर पश्चिम बंगालहून येत असताना ते सोमेश्वर गुजरात येथे तीर्थयात्रेला जात असताना ते नाशिकच्या पेठ कोटंबी घाटात गाडी नंबर WB19-H-5715 या खाजगी लक्झरी बसचा नियंत्रण सुटल्याने पलटी होऊन 30 ते 40 प्रवासी गंभीर जखमी झाले होते. घटनेची माहिती मिळताच नामदार डॉक्टर भारतीताई पवार, केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण तथा जनजातीय कार्य राज्यमंत्री, भारत सरकार, त्वरित स्वीय सहाय्यक यांना तातडीने आदेश देऊन नामदार डॉक्टर भारतीताई पवार यांचे स्वीय सहाय्यक डॉक्टर प्रशांत खैरे सर आणि स्वीय सहाय्यक प्रवीण भाऊ रोंदळ आणि स्वीय सहाय्यक रुपेश भाऊ शिरोडे यांनी युद्ध पातळीवर तात्काळ सिव्हिल हॉस्पिटलमध्ये संपर्क साधून आणि करंजाळी आणि पेठ दवाखान्यात संपर्क साधून तात्काळ ॲम्ब्युलन्स गाडी आणि आरोग्य व कर्मचारी घटनास्थळी दाखल करण्यात आले होते आणि जखमी प्रवाशांना पेठ शासकीय रुग्णालयात उपचार करण्यासाठी पाठवण्यात आले. त्याप्रसंगी कोटंबी गावातील किरण भाऊ भुसारे सरपंच आणि गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने मदतीला धावून आले. नियंत्रण ठेवण्यासाठी पेठ पोलीस स्टेशनचे PI Deore साहेब सोबत त्यांचे 15 कर्मचारी उपस्थित होते. Maharashtra News Live प्रतिनिधी धर्मराज चौधरी, पेठ.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.